जय देवी बायको माता तुझ्याला मी खाता <coughs> मारून मारून केली चलीस तू माझे बाल आता का जीव घेतेस का जय देवी बायको माता जीव घेतल्या शिवाय मला सुख नाही माझा बाय फ्रेंड माझी वाट आता ही पायी हे माझ्या भोळ्या नवऱ्या मी लाड्र मानिन ते तुले भरीन आणि मुनले जाऊन कुर्राडी न मारी केसे घडते तरी तू केलास लग्न कर्माचे फळ आता तू भोगण माझे माय व आता तू संध्याकाळचा जेवण झाल्यावर भांडे घासावाचा तागा झाडावाची आणि मी जेव्हा सिरियल पाहिजे तेव्हा मला डिस्टर्ब नाही करायचा आणि हो मेन म्हणजे